होता. पण सोन्याच्यामुळे एक आवड निर्माण झाली.
लास्ट सेमी बोलायला
बर, टॅटू कुणी काढलाय हा?
टॅटू मीच काढलाय.
हा लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, फेरा होल आता.
अं, घनसोलीला एक अं, केवल टॅटू म्हणून आहे कॅन्डीज, त्याच्याकडनं मी, माझा मित्रच आहे, त्याच्याकडे हा टॅटू काढला सहज.
दाखवा.
आणि हा घुंगरू शेटचा,
घुंगरू कोणाचा आहे?
सोन्याचा म्हणजे शेट.
हा, शेट म्हणता का?
हा शेट म्हणतो.
बर, आता कसं आहे, आपण एका बैलाबरोबर नातेसंबंध क्रिएट करतो त्यावेळेस असे काय काय अनुभव येतात मानवी, तसं तुम्हाला काय अनुभव आलाय का सोन्याचा?
अनुभव खूप सारे आले लोकांचे पण, म्हणजे काही फॅन बेसकडनं प्रेम पण भेटलं आणि काही लोकांकडनं विरोधात पण खूप जास्त आले, कारण की कोणाला असं वाटत होतं फक्त फेमस होण्यासाठी या गोष्टी होतात. तर अ, मी बऱ्याच जणांना सांगितलं पण की फेमस होण्यासाठी खायची गोष्ट नाहीये, एक बैल सांभाळणं म्हणजे सोपं नाहीये. अं, पुरुषांना तर नाहीच आहे आणि एक मी स्त्री असून मी म्हणजे स्वतः
तुम्ही स- आता सुरुवातीला सांभाळता?
हा स्वतः दोन महिने बैल माझ्याकडेच होता, माझ्या गोट्यावर हो.
काय सांगता? अरे वा.
बैल माझ्या गोट्यावर.
होय. मग आता घरची काय म्हणली अं, बैल सोन्या आणल्यानंतर? कारण हा तसा मोठा बैल आहे, ह्याला टीम वर्क लागते, मग घरचे रिॲक्शन काय?
अ, घरच्यांचं असं काही रिॲक्शन नव्हतं. माझं स्वतःचा गाईचा गोठा आणि बरेच महिन्यापासून सोन्याला दूध माझ्या गोठ्यातनं जात होतं आणि त्याच्यामुळे आवड निर्माण होती. घरच्यांना पण आहे, लहान मुलांपासून आमची माऊली वगैरे सगळ्यांना आहे आणि माझी सगळी टीम आहे. सगळ्यांनी भरपूर दोन महिने प्रयत्न केला आणि व्यवस्थित सगळं झालं.
बर, किती गाय आहेत तुमच्याकडं?
माझ्याकडे आता सोळा गाई आहेत.
सोळा गाय.
गिर गाय.
गिर गाय. आणि सोन्याचं साहजिकच दूध अं, जायचं तुमच्या गोट्यात.
हा, आमच्या अ, चार
किती लिटर दूध असतं? होय. आणि बरं, आता कसं अं, सोन्याचं उतारतं वय चालू आहे, त्यामुळे उतारत्या वयात तुमच्याकडे बैल आला, तर काय काय फॅन्स, आता तुम्ही बी फॅन्स म्हणूनच गेला त्याच्याकडं, तर बाकी फॅन्स येतात त्यावेळेस काय काय रिॲक्शन असते?
बैल. हा, रिॲक्शन म्हणजे चांगलेच असतात सोन्याच्या बाबतीत. अजून काय फॅन बेस त्याचा कमी झाला नाहीये, म्हणजे यंग जनरेशन पण तेवढी त्याच्या फॅन बेसमध्ये आहे आणि अक्षरशः त्याला देव मानतात आणि त्याच्यामुळे आपल्याला एक चांगला सन्मान भेटतो. खूप भारी वाटतं. लांबून लांबून लोक येतात, रत्नागिरी, सातारा, म्हणजे आमचा मुंबई म्हटलं तर लांबच पट्टा झाला, पण कोकणापासून लोक येतात, खूप भारी वाटतं.
महाराष्ट्राचा आवडीचा बैल आणि सगळ्यांच्या मनात अं, त्यानं स्थान केलेलं आहे. पण तुम्ही एक मुद्दा मांडला, त्याच्यावर बोला. तुम्हाला प्रश्न मांडतोय मी, व्ह्युअरशिप साठी गेलाय का सोन्याकडे?
नाही, व्ह्युअरशिपसाठी म्हणजे त्यांनी एक ढेप दिली असती तर परत आलो पण नसतो त्याच्याकडे, पहिली गोष्ट. बट त्याचा माझा बॉन्ड चांगला क्रिएट झाला. व्ह्युअरशिप म्हणजे आज काही लोक बोलतात पैसे सुद्धा कमवते ह्याच्यावरून, काही लोक असं पण बोलतात की स्टेटससाठी. पण अं, माझं असं प्रत्येक मुलीला आहे की छोटे कपडे घालण्यापेक्षा या क्षेत्रात उतरून व्ह्युअरशिप घेण्यात काहीच हरकत नाही, म्हणजे चांगला मार्ग आहे त्यासाठी. तर मला काही वाईट वाटलं नाही त्या गोष्टीचा. आणि पैशांचं तर तुम्हाला युट्यूबवर तुम्ही पण किती कमवतो आणि किती ह्याच्यावर खर्च होतो हे आपल्याला वैयक्तिक माहितीच आहे.
हा, चांगला मुद्दा सांगितला. आणि नंदीच सांभाळते, असं काही एवढं वाईट काम देव.
देव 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 माझ्यासाठी तो देवच आहे. आणि माझे वडील वारून तीन वर्ष झालेत आणि मी माझ्या वडिलांच्या जागेवर त्याला बघते, भावाच्या जागेवर बघते, मुलाच्या जागेवर बघते, म्हणजे माझी एक फॅमिलीच आहे. तो तो आहे तर मी आहे, बस.
एका बैलानं सगळी नाती कंप्लीट
नाती खूप भारी वाटतं. आणि कधीही वडिलांची आठवण आली तरी मी गोटा मला ही सर्वात जास्त चांगली जागा वाटते, म्हणून बैलाची माझी मोह
कधी बोलता तुम्ही सोन्या?
चालूच सतत. आणि दोघं एकटे असले तर मग काय विचारून सोय नाही. आणि आजकाल तर अ, हुकार पण द्यायला लागलाय.
होकार द्यायला.
हा, मान खालीवर हो ना सगळं चालू आहे. म्हणजे बघतात जे जवळ माझ्या गोट्यात असतात, जे जवळची लोक सतत आमच्या सोबत असतात, त्या गोष्टीचा जवळून अनुभव घेतात. म्हणजे युट्यूब मध्ये बघण्यापेक्षा ज्या समोर गोष्टी करतात, ज्या कधी कधी कॅप्चर सुद्धा होत नाही, त्या गोष्टी माझ्या जवळची लोक बघतात आणि त्यांना कळतं की हा ताईचं ऐकतो.
हम्म. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं रश्मी दशरथ टावरे, कल्याण कल्याण टावरीपाडा.
हो, कुठं राहता तुम्ही? कल्याणला.
हो.
सोन्याची कुठली शर्यत तुम्हाला पहिल्यांदा बघण्यात आली, तिथून तर वेगळी अशी कनेक्टिव्हिटी?
असं काही स्पेशल नव्हतं. माझा भाऊ आहे लहान, म्हणजे पुण्याला असतो, चुलत भाऊ, तो बघायचा सोन्याचा, त्याच्यामुळे ती आवड निर्माण झाली. अशा प्रत्येक शर्ती त्याच्या बघितल्या आणि शर्तीतलं काहीच मला नॉलेज नाही. आणि बरेच वर्ष तर मला कासरा, मेघ, कंडा हे सुद्धा माहित नव्हतं अजूनपर्यंत. हळूहळू शिकले, बाकी काहीच नव्हतं. आणि सोन्याच्या सगळ्या शर्ती आवड. आता असं सहज बघत असते, मग आवड.
आता अं, जयेश शेट आहेत, तुम्हाला बैल सहजासहजी, कारण त्यांचं काळीज आहे ते आणि तुम्हाला दिलेलं आहे की जावा सांभाळा, तर काय नक्की कशा पद्धतीनं ते कॉर्डिनेशन झालं की माझ्याकडे बैल अं, हवा आहे, मागणी तुम्ही केली?
काहीच कॉडिशन कॉडिशन म्हणजे असं मागणी मीच केली, एकच दिवसाची मागणी केलेली दादाकडनं, कारण माझ्या गोट्यात माझा देव यावा अशी माझी इच्छा होती. कारण रोज मी त्याला दूध प्यायला पाजायला जायची चार महिने घरात ना, आणि सोनारपाडा आमच्यापासून एक तासावर आहे. येऊन जाऊन दोन तास मला लागायचे आणि साडेआठला निघाल्यानंतर अकरा बारा घरी वाजायला यायला यायचे. बट दादाला मी एकदाच बोलली की माझ्या घरी काय प्रोग्राम असला का माझा देव कल्याण एका दिवसा पाहिजे. पण दादानी माझा त्याचा बॉन्ड असा बघून की नाही तू बैल ने, तू बैल व्यवस्थित सांभाळशील, हे दादाला कळलं होतं. आणि या गोष्टीचे उपकार मी दादाचे जिंदगीत नाही विसरू शकत आणि त्याची परतफेड पण मला करता येणार नाही. कारण एखादं काळीज आपल्या आपलं काळीज दुसऱ्याला देणं म्हणजे साधी गोष्ट नाहीये. आणि अं, मी तर सांगते असं मालक होणं पण अं, हे नाहीये, कारण आपला आपली गोष्ट कोणाला देईल आणि ती दादाने दिली.
मी नेहमी म्हणतो, प्रत्येक यशस्वी बैलामाग एक स्त्री असते, स्त्रीचा हात सांभाळण्यात असतो, आपल्या लक्ष्मीचा असतो, म्हणून बैल पळत असतात. बैलगाडी क्षेत्रात अनेक बैल झालं तर त्याच्या प्रत्येक अं, यशस्वी शर्यतीमाग एक स्त्री असते. आणि आता तुम्ही सोन्या तुमच्या बरोबर आहे.
आता सोन्या माझ्या, हे तर उलट झालंय, सोन्या माझ्यासोबत आहे आणि अं, त्याच्यामुळे बरेचसे नाव पण झाले आणि खरंच त्या त्याच्या उपकार मानण्या म्हणजे परतफेड नाहीच आहे त्या गोष्टीची. आणि घडल्या चांगल्या गोष्टी आणि घडत चालल्यात अजून, आणि आयुष्य काढायच्या सोबत एंड पर्यंत.
वा, कुठली गोष्ट सोन्याला नंतर तुमच्यात बदल झाला?
तब्येत मध्ये तर झालंय, म्हणजे मला स्वतःला वाटतं माझ्यात तर खूप सारे चेंजेस झाले.
हा हा नाही, तुमच्यात तुमच्यात काय बदल झाला?
माझी अं, फक्त म्हणजे बोलण्याचा चेंजेस झालाय, माझं वागण्याचं, आणि मेन म्हणजे मी शांत झाले पहिली गोष्ट त्याच्यामुळे.
वडील बघताय.
वडील.
बघा मित्रांनो, सोनारपाड्याचा सोन्या, महाराष्ट्राचा लाडका बैल, सुपरस्टार, एका महिलेकडे जातो, एका तरुणीकडे जातो आणि त्या बैला बैलाच्याच वडील ती तरुणी बघते. ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाही. सोन्या अनेक जणांची मन जिंकत राहतोय आणि असाच जिंकत राहणार, कारण तो महाराष्ट्राचा एव्हरग्रीन बैल आहे. पुढच्या प्रवासाला तुम्हालाही शुभेच्छा. सोन्याला उत्तम आरोग्य लाभो तुमच्या रूपानं अशी आम्ही प्रार्थना करतो. पाहू शकता मित्रांनो, सोन्या.